नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय खमंग अशी कढीपत्त्याची चटणी. अतिशय सुंदर बनते आणि खायला देखील सुंदर लागते, तितकीच ती आपल्या आरोग्यासाठी देखील उपयुक्त आहे. चला सुरुवात करूया. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर असा, दोन तीन कप इतका होईल. हा कढीपत्ता आपण रात्री स्वच्छ पाण्याने धुवून व्यवस्थित वाळवून घ्यायचा आहे, म्हणजे तो सुका बनतो. हे पहा, इथे अजून मी बाकीचं साहित्य घेतले ते सांगते. अर्धी वाटी डाळे घेतलेत, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबरं घेतलं किसून, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, चमचाभर सफेद तीळ घेतलेत, दीड चमचा जिरं आणि चमचाभर धने घेतलेले आहेत. सोबत मी इथे उडदाची डाळ देखील घेतलेली आहे थोडी. आता पहिल्यांदा सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत एक एक करून. हे गावठी शेंगदाणे आहेत, कोल्हापूर साईडला याचं पीक घेतलं जातं. हे छान आपण भाजून घेऊया पहिल्यांदा व्यवस्थित असे. हे शेंगदाणे थोडे जाडे जाडे आहेत, टपोरे दाणे असतात, त्यामुळे थोडं भाजायला वेळ लागतो. थोडेसे असे खरपूस भाजून घ्यायचे छान. असे तडतडायला लागले ना की मग समजून जायचं शेंगदाणे छान भाजलेत, मग ते काढून घ्यायचे. आता डाळी भाजून घेऊया. डाळी भाजलेलेच असतात, परंतु आपण थोडेसे गरम करून घेऊया, म्हणजे कशी आपली चटणी खमंग बनते. थोडे असे लालसर खरपूस असे भाजून घ्यायचे, आपण चकली बनवताना कसे भाजतो तसे. आता धणे जिरे हे पण त्याच्यासोबतच भाजून घेऊया, वेगळं भाजायची आवश्यकता नाही, म्हणजे कसं खरपूसपणा येतो छान चटणीला. ही चटणी आपल्या घरगुती साहित्यामध्ये आपण बनवतोय, अतिशय चविष्ट बनते, नक्की बनवा. आता आपण जे सफेद तीळ घेतलेत ना चमचाभर, ते पण घालून घेऊया, म्हणजे सोबतच भाजले जातील व्यवस्थित. खूप सुगंध छान येतोय, कारण धने जिरे डाळे एकत्र भाजले गेले ना की सुंदर असा सुगंध येतो. हे पहा, आता सर्व साहित्य भाजून झाले, ते मी काढून घेते. हे काढून झाल्यानंतर आपण जे एक वाटी खोबरं घेतलं ना किसून, ते छान भाजून घ्यायचं खरपूस. आपण तेल वापरणार नाही आहोत, कारण आपण ही चटणी दोन तीन महिने आरामात टिकवून ठेवू शकतो. तेलाचा वापर इथे आपण केलेला नाही आहे, कारण तेल न वापरता देखील ही चटणी अतिशय सुंदर राहते. त्यामुळे जास्त प्रमाणात बनवायची असेल तरी देखील तुम्ही बनवू शकता. आता सर्वात शेवटी मी उडदाची डाळ जी घेतली ना थोडीशी, ती छान भाजून घेणार आहे. आता खोबरं भाजल्यानंतर उडदाची डाळ भाजली ना की मग सेपरेट आपल्याला तेल घालायची आवश्यकता नाही डाळ भाजण्यासाठी. आणि त्याच्यातच थोड्याशा लसूण छान घालून घेतल्या, भाजून घेतल्या. आता जो कढीपत्ता आपण घेतलेला आहे सुकवून, तो छान असा खरपूस भाजून घ्यायचा. चटणी बनवताना आपण तेलाचा वापर करतो, परंतु थोड्या दिवसानंतर मग त्या चटणीला तेलाचा असा वास यायला लागतो, कारण आजकाल कसं तेवढं प्युअर तेल आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आता आपण छानपैकी कढीपत्ता देखील खरपूस भाजून घेतलेला आहे. व्यवस्थित असा मंद गॅसवरती भाजायचा, करपवायचा नाही आपल्याला, सतत असं हलवून हलवून छान भाजून घ्यायचा. कढीपत्ता भाजून झाला आहे असं आपल्याला वाटलं की असं जरा हाताने बघायचा चुरचुरीत झाला आहे का, आणि नंतर मग आपण हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. परंतु मिक्सरला वाटण्यापूर्वी आपण यामध्ये काही पदार्थ घालणार आहोत, ज्याच्यामुळे आपल्या चटणीची लज्जत अजूनच वाढेल. चवीपुरतं पहिल्यांदा मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये चमचाभर आमचूर पावडर घालायची आहे, जी आमसुलाची पावडर असते. त्याचसोबत इथे मी लाल तिखट घालणार आहे दोन चमचे, तुम्ही आवडीनुसार घाला. आणि हे सर्व साहित्य आपण छान वाटून घेतलेलं आहे. हे पहा, अजिबात आपली चटणी चिकट बनलेली नाही आहे. तयार आहे आपली कढीपत्त्याची खमंग चटणी. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.